इथे जी तेजस्वी मंडळी आहेत, आता आमचे राजाराम बापू आहेत तिथे बसलेले, 103 वर्षाचा तरुण मनुष्य असं यांनी वर्णन केलं होतं. त्यांच्या इतका उत्तम गोंधळ राजकीय माणसाला सुद्धा घालता येत नाही, तुम्हाला सांगतो. आजची हजर माणसं राजकीय म्हणून जमलेली नाही आहे ते मला माहिती आहे, म्हणून मी धार्ष्ट्य केलं. त्याचा आपण सहसा कोणाला दुखवत नाही, सत्तेच्या माणसांना तर नाहीच. तर असे राजाराम बापू आहेत. त्याच्यानंतर आपण नेहमी विद्वत्ता म्हणजे प्रखर वगैरे असं बोलत असतो नेहमी, तेजस्वी, जळजळीत वगैरे, परंतु ज्यांच्या विद्वत्तेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद आपल्याला लाभतो असे आमचे लक्ष्मणशास्त्री जोशी. की विद्वत्ता ही किती शीतल आणि सुंदर असू शकते असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन की तुम्ही लक्ष्मणशास्त्री जोशींच्या सहवासात एक तास घालवा, म्हणजे तुम्हाला चांदण्यात न्हावून निघाल्यासारखं वाटतं की नाही बघा. नाही वाटलं तर तुम्ही जन्मजन्माचे गलिच्छ आहात असं समजा आणि जा. हवामान अंदाज बरोबर आला, मी थक्क झालो. म्हणजे पाऊस हल्ली कोणाचा ऐकत नाही, यांचा ऐकतो की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण आमच्या पुण्याचा हवामान तज्ज्ञ the Poona climate doesn't agree with me म्हणून सोडून गेला होता. Thank you. ज्याला आपल्या भाषेवर प्रेम करता आलं त्याला दुसऱ्याच्या भाषेवर प्रेम करता येतं असंच मला वाटतं. त्यानं आपल्या आईशी जो प्रेम करतो त्याला मातृत्व म्हणजे काय, त्याचं वात्सल्य म्हणजे काय, त्याचं प्रेम म्हणजे काय ते कळतं. तसं आपल्या भाषेवर प्रेम करणारी माणसं ही जगातल्या सर्व भाषेवर प्रेम करतात, त्याचा दुस्वास कोणीही करत नाही. भाषेचा दुस्वास कसला करायचा? दुस्वास ही निराळीच भावना आहे, ती कोणीही करत नाही. त्या अभिमानाने आपण म्हटलं की हो मी मराठी आहे. मला नेहमी मराठी आहे असं म्हणताना वाटतं की शिवाजी महाराज सुद्धा कधीतरी सोयराबाईंना आजचं पिठलं काही जमलं नाही बरं का वगैरे मराठीत सांगत असतील. ही कल्पना मला खूप बरी वाटते, ही थोर माणसं मराठीत बोलतात वगैरे. तर अशा थोर माणसांनी जी भाषा समृद्ध केली त्यातले तर आपण एक लहानसे आहोत. ही बाकीची मंडळी मोठी आहेत, त्या मानाने लहानसा असून सुद्धा मला तुम्ही मोठा केलात. हे महाराष्ट्र धर्माला जागलात की नाही मला माहिती नाही, नाहीतर आपल्याकडे सामान्यतः मोठा मनुष्य असला तरी आहे ठीक आहे वगैरे असं.